नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली तालुका पन्हाळा येथील शांती महिला बचत गट वारणा कोडोली यांच्या वतीने घेण्यात आलेल्या गौरी गणपती सजावट स्पर्धेचा निकाल मोठ्या उत्साहात संपन्न. कोडोली येथील शांती महिला बचत गट वारणा कोडोली यांच्या वतीने घेण्यात आलेल्या गौरी गणपती सजावट स्पर्धेत पूजा सागर इंदुलकर, चव्हाण गल्ली, कोडोली यांनी प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले. त्यांना मान्यवरांच्या हस्ते चांदीची समई व निरंजन देऊन गौरवण्यात आले. कोडोली येथील अंबाबाई मंदिराच्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गतवर्षीच्या गौरी गणपती उत्सवात केलेल्या समाज प्रबोधन आरासातून हे क्रमांक काढण्यात आले. या स्पर्धेत वारणा कोडोली परिसरातील एकूण 27 स्पर्धकांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारणा विद्या मंदिरच्या माजी मुख्याध्यापक उज्ज्वला पाटील ह्या होत्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष सुनीता जाधव, पन्हाळा शाहूवाडी प्रथम एज्युकेशनच्या मार्गदर्शक शोभा कुंभार यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक जाधव यांनी केले. या स्पर्धेचा निकाल असा: प्रथम क्रमांक पूजा सागर इंदुलकर, चव्हाण गल्ली, कोडोली. द्वितीय क्रमांक सुप्रिया विक्रम वाघमोडे, आझाद रोड, कोडोली. तृतीय क्रमांक शिल्पा संदीप शिंदे, अमृतनगर. चतुर्थ क्रमांक कुमारी प्रणोती अमर जाधव, कोडोली. विशेष उत्तेजनार्थ कुमारी सानिका संदीप जाधव, कोडोली. या सर्व विजेता स्पर्धकांना शांती महिला बचत गटाच्या अध्यक्षा सुनीता जाधव यांच्यातर्फे गौरवण्यात आले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.